कंसानं विचार केला, माझा जोही कोणी शत्रू असेल तो जास्तीत जास्त तीन चार महिन्याचा असेल आणि त्याला जर आताच संपवलं तर शक्य होईल, पुन्हा मात्र अवघड जाईल. म्हणून कंसानं त्या ठिकाणी मीटिंग बोलवली, बैठक बसवली, सगळ्यामध्ये तो विषय मांडला आणि विषय मांडल्यानंतर कंसानं सांगितलं, जोही कोणी माझ्या शत्रूला त्या ठिकाणी संपवेल त्याला हवं तेवढं धनद्रव्य द्यायला मी तयार आहे. त्यावेळेला एक स्त्री समोर आली. काय नाव तिचं? काय नाव? हा, कोणाची? तुमची मावशी? पुतना समोर आली. पुतनेनं सांगितलं, प्रभो तुमच्या शत्रूला मारण्याकरता मी समर्थ आहे, मी संपवेल त्याला, फक्त माझी एक अट आहे. काय अट आहे? मला नखापासून ते केसापर्यंत सोन्याने मडवावं लागेल. बघा, बऱ्याच लोकांचा गैरसमज असतो, आपण भगवंताच्या समोर नटून खेटून गेलं म्हणजे देव लवकर आपलासा होतो. शूर्पणखा नाही का प्रभू रामांच्या समोर गेली, प्रभो तुमसम पुरुषमय मोसम नारी, तुमच्यासारखा पुरुष नाही, माझ्यासारखी स्त्री नाही, चला म्हणे विवाह करू. पण भगवंतानं सांगितलं, माझा विवाह तर पहिलेच झालाय, पण आमचे जे कुमार आहेत ना ते अजून अनुज आहेत. अनुज म्हणजे काय? अरे त्यांचा तर विवाह कधीच प्रभू रामांशी झालाय. लागी ऐसी लगन लखनजी, भगवंताशी विवाह आपलाही झाला पाहिजे, त्यासाठीच तर हा अट्टहास आहे ना. पण लोकांचा गैरसमज असतो, देवापुढे आपण सजून गिजून गेलं म्हणजे जरा देव आपल्याला लवकर त्या ठिकाणी आळवतो, लवकर आपला होतो, असं काही नाही महाराज. तुम्ही वरच्या अंगाला कितीही सजवण्याचा प्रयत्न केला तरी भगवान परमात्मा वरचं स्वरूप कधीच पाहत नाही. तुमच्या आंतर्यामी भक्तीमध्ये किती भाव दडलेला आहे हे देव पाहत असतो. आणि म्हणून त्या ठिकाणी पुतना सांगायला लागली, मला नखापासून केसापर्यंत सोन्याने मडवावं लागेल. पुतनेचं खरं तर वर्णन करत असताना शुकदेवांनी पार्तीच्या हेअरस्टाईल पर्यंत वर्णन केलेलं आहे. पण पुतनेचं जर वर्णन सांगायचं झालं तर मला एका वाक्यात असं सांगावं लागेल, तुम्हाला जर पुतना पाहिजे असेल तर पुतना आजही भरपूर आहेत.
एखाद्या थोडी क्षमा मागून बोलतो मी, या ठिकाणी माझ्या आई उपस्थित आहेत, माझी बहीण उपस्थित आहे, माझी ताई उपस्थित आहे, तरीसुद्धा मी क्षमा मागून तुम्हाला बोलेल. तुम्हाला जर पुतना पाहिजे असेल ना, तुम्ही एखाद्या कॉलेज समोर जाऊन उभे राहा, हजारो पुतना तुम्हाला दिसतील. हे मी कशामुळे सांगतोय माहिती आहे? आपल्या स्वरूपाकडे पाहून जर एखाद्याची दृष्टी जर निश्चळ होत असेल तर समजून जा आपण पुतना नाही होत तर काय होत, कारण पुतना ही वासना आहे. आणि आपल्या स्वरूपाकडे पाहून जर एखाद्याची वासना जागृत होत असेल, आपल्यातून तिच्यात काय फरक आहे? म्हणून एका वाक्यात जर सांगायचं झालं तर साक्षात अयोध्येची चालती बोलती प्रतिमा म्हणजे असणारी ही पुतना आहे. बरं, ही पुतना कोण आहे? द्वादशीच्या दिवशी शिवजी येऊन येऊन गेले आणि अमावस्येच्या दिवशी ही वासना आली. ही वासना कोण आहे? तर ही वासना असणारी रत्नमाला, अर्थातच राजा बलीची कन्या आहे. राजा बलीची असणारी ही कन्या ज्या वेळेला भगवान वामन अवतारामध्ये राजा बलीच्या दारामध्ये गेले, त्यावेळेला भगवंताच्या त्या स्वरूपाला पाहून रत्नमाला मोहित झाली आणि रत्नमालेच्या मनामध्ये असा भाव निर्माण झाला की असाच पुत्र माझ्या पोटी जन्माला यावा. पण भगवान परमात्मा सांगतात, रत्नमाला तुझ्या पोटी मी जन्म घ्यावा एवढं तरी तुझं पुण्य नाही. त्यावेळेला सांगितलं, देवा मला माहितीये मी पापी आहे, तू माझ्या गर्भातून जन्म घ्यावा एवढं तरी कदाचित माझ्याकडे पुण्य नसेल, पण माझी एक इच्छा आहे देवा, एकदा तरी तुला कुशीमध्ये घेऊन माझ्या वक्षस्थलाला लावून तुला स्तनपान करावं. देव म्हणले ठीक आहे, तुझी तेवढी इच्छा पूर्ण करेल. कारण सांगू, जरी ती वासना असली तरी दृष्टीने भगवंताला पाहिलं तरी आंतर्यामी पाप जळून जातं आणि तिथं पुण्य निर्माण होतं. पण ते पुण्य थोडं असल्यामुळे भगवंतानं स्तनपान करण्याचं वचन दिलं. ऐका आता, आता ज्या भगवंताला पाहिल्यानंतर ज्या रत्नमालाला असं वाटायला लागलं होतं की असाच पुत्र माझ्याही पोटी जन्माला यावा, आता मात्र ज्या वेळेला राजा बलीला भगवंतानं पाताळात घातलं, आता मात्र त्याच रत्नमालेची वासना बदलली आणि ती रत्नमाला सांगते, देवा म्हणलास ना स्तनपान करेल, आता मी तुला विषच पाजणार. देव म्हणले, बाई तुझी ती सुद्धा इच्छा पूर्ण करेल. आणि तीच रत्नमाला पुढे पुतना या नावानं प्रसिद्ध झाली.
पुतना या नावानं प्रसिद्ध झाली आणि ही पुतना निघालेली आहे. पुतना ही खऱ्या अर्थाने कंसाची बहीण मानली आणि ती त्या नावानं उदयाला आली. खरं तर त्या नावानं तिला ओळखतात, पण ही खरी असणारी रत्नमाला राजा बलीची कन्या आहे. ही एक प्रकारची वासना आहे आणि ही पुतना निघालेली आहे. अंगभर त्या ठिकाणी सोनं घातलेलं आहे आणि सोनं घालून त्या ठिकाणी गोकुळात गेल्यानंतर एखाद्या बाईच्या अंगावर जर लई सोनं असलं का, बाकीच्या बाया तिला थोडं निहाळून पाहत असतात, विचार करत असतात किती मोठ्या घरची बाई असेल, कशी असेल. तसं गोकुळामध्ये गेल्यानंतर सगळ्या पुतनेकडे बघायला लागल्या. पुतना एरवी मायावी राक्षसी नाही, पण आज मात्र तिनं शृंगार केलेला आहे. पण ऐका, तो जो शृंगार होता ना, अंगावरती जे घातलेलं सोनं होतं ते सोनं खरं नव्हतं, ते सोनं खोटं होतं. त्याचं कारण तुम्हाला सांगतो. पुतनेच्या अंगावर ओरिजिनल सोनं टिकत नव्हतं. त्याचं कारण असं आहे, एक धातू आहे बघा, त्या धातूचं नाव आहे परीस. पाहिला का तुम्ही कधी परीस? पाहिला का कधी? बघायचा का परीस? बघायचा का तुम्हाला? नाही आहे माझ्याकडे बॅगीमध्ये ठेवलेला आहे, बघायचा असला तर सांगा. लोक लय हुशार आहेत, लोक म्हणते परीस बॅगीत असतात इकडे कायला बोंबलत हिंडला असता. ऐका, परीस ना तुम्ही पाहिलाय ना मी पाहिलाय, पण परिसाचा महिमा मात्र सगळ्यांना ज्ञात आहे. त्या परिसाचा स्पर्श लोखंडाला झाला की त्या लोखंडाचं काय होतं? सोनं होतं. पण एकदा जर का त्या लोखंडाचं सोनं झालं तर पुन्हा मात्र त्याचं लोखंड होऊ शकत नाही. मात्र या जगामध्ये असं एक पाप आहे की त्या पापाचा स्पर्श जर त्या सोन्याला झाला तर त्या सोन्याचं लोखंड होत आहे आणि ते पाप म्हणजे बालहत्यारी. जिच्या जीवनामध्ये जिनं भरपूर बालहत्या केलेल्या असतात ना, तिचा स्पर्श जरी त्या सोन्याला झाला तरी त्याचं लोखंड होत असतंय. आणि पुतणीनं तर अशी भरपूर बालकं मारलेली आहेत, म्हणून तिच्या अंगावर ओरिजिनल सोनं टिकत नव्हतं. तिचा स्पर्श झाला की ते त्या ठिकाणी लोखंड व्हायचं, म्हणून तिनं डुप्लिकेट घातलं होतं. काय म्हणतात त्याला डुप्लिकेटला?
हम्म कोणचं सोनं? हा <laughs> बेंटेक्स, बरोबर आहे ना? बेंटेक्स म्हणजे हे आता नाही निघलं बरं का, आताच्या पुतना मावशी, हे त्यावेळेच्या पुतणेसाठी निघलेलं आहे, म्हणजे द्वापार युगाची परंपरा आहे. पण ते खोटं का असताना अंगावरती चमकायचं, बाई चर्चा करायची, अरे कोणाच्या घरी आली असेल, किती श्रीमंत बाई असली पाहिजे. तेवढ्यामध्ये विचारलं अमक्या अमक्याचा वाडा, म्हणे समोरचा वाडा आहे. निघाली यशोदा मैयाच्या दारामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी दह्या दुधा तुपाचा वास आला, सुगंध आला. पुतणेनं असा विचार केला, अगोदर आपण दह्या दुधा तुपाचा आस्वाद घेऊ आणि मगच याचा कार्यक्रम करू. देव म्हणले, बाई मीच तुला असा तसा मारणार नाही, अगोदर खाऊ पिऊ घालणार आहे मगच मारणार आहे. घरात गेल्यानंतर त्यावेळेला यशोदेला मिठी मारली. अगं यशोदे मला ओळखलं नाही, लहानपणी आपण एकत्र राहायचो, खेळायचो, बागडायचो, अगं एका ताटामध्ये आपण जेवायचो, मला ओळखलं नाही. आता उगाचच तोंड भरून कौतुक करायला सुरुवात केली. यशोदेनं विचार केला, एवढ्या मोठ्या घरची बाई हिला कसं म्हणावं नाही ओळखलं. बरं आता अंगावरलं सोनं ओरिजिनल आहे का? पण हे यशोदेला माहित नाही. आता तुम्हाला सांगतो मी, एखाद्या वेळेला बाईच्या अंगावर असलेलं सोनं ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे कसं ओळखायचं बरं का माय माऊल्यांनो. एखाद्या वेळेला तुम्ही लग्न कार्याला गेलात ना, एखाद्या बाईच्या अंगावर भरपूर सोनं असतं, पण ते ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे कसं ओळखायचं सांगतो तुम्हाला. असं सोनं जर असलं अंगावर आणि ती बाई सारखं सारखं जर पदराने झाकण्याचा प्रयत्न करत असेल, त्याला असं सारखं हात लावून बघत असेल, समजून जायचं ते सोनं ओरिजिनल आहे. मात्र एखाद्या बाईचं त्या सोन्याकडे लक्षच नाही, उगं लोक बघतात म्हणून झटक्यावर झटके असे मारीत असली का, समजून जायचं ते डुप्लिकेट आहे. <laughs> कळलं? म्हणजे ओरिजिनल आणि डुप्लिकेट कसं ओळखायचं, साधं आणि सोपं गणित. पण यशोदेला माहित नाही हे खरंय का खोटं आहे. म्हणून यशोदेनं सांगितलं, कान्हा रडू नको, तुझी मावशी आली आहे घरी. आता मावशी का म्हटलं बघा, ह्या ज्या कथा आहेत ना, आपण काल्याच्या कीर्तनात ऐकतच आलोत. फक्त मी एवढा विस्तार कशामुळे करायलोय, कीर्तनामध्ये आपण एवढ्या विस्तारपूर्वक कथा पाहू शकत नाही.
त्यामुळे विस्तारित सांगायलोय. मावशी का म्हटलं त्याचं कारण असं आहे, पुतना ही खऱ्या अर्थाने आगासुराची बहीण आहे. कुणाची? एकदाच्या समयाला आगासुरामध्ये आणि कंसामध्ये वाद झाला. त्या वादामध्ये कंस हरण्याची शक्यता होती. त्यावेळेला कंस शरण गेला आणि सांगितलं, मला तुमचा लहान भाऊ समजून क्षमा करा. मानलेला लहान भाऊ. आता आगासुराचा कंस बहीण म्हटल्या भाऊ म्हटल्यानंतर पुतना कंसाची कोण झाली? बहीण. आणि कंसाची बहीण म्हटल्यानंतर देवकीची कोण झाली? आता देवकीची बहीण म्हटल्यानंतर कृष्णाची कोण झाली? हे असं जोडलेलं नातं मावशी. ज्या वेळेला भगवंतानं पाहिलं, ज्या वेळेला ही वासना ही पुतना गोकुळामध्ये आलेली आहे, तीन चार महिन्याच्या आतली सगळी बालकही मारत निघाली, काय करावं कळत नाहीये, काहीतरी केलं पाहिजे, याशी किती बालकं मारणार आहे. आणि त्यावेळेला भगवंतानं एक लीला केली आणि ती लीला अशी केली, भगवंत आणि त्या ठिकाणी बलरामजी एका पाळण्यामध्ये झोपलेले आहेत. पाळण्यामध्ये झोपलेले असताना दोघांची मस्तक एका बाजूला होती, पण बलरामजींचे जिकडं पाय आहेत भगवंतानं आपलं मस्तक तिकडे केलं आणि बलरामजींच्या पायाचा अंगठा आपल्या दाताने चावला. त्याचं कारण असं आहे, बलरामजी शेषाचा अवतार आहे, पृथ्वी ही शेषाच्या मस्तकावर आहे. पायाला चावल्यामुळे शेष चाचरला, पृथ्वी हादरली, पृथ्वी हल्ल्या गेली आणि मग त्या ठिकाणी देवकीच्या वाड्याचा नंबर लागला. अंगठा दाबण्याचं प्रमाण सांगतो. सातव्या अवतारामध्ये प्रभू रामांनी लखनजीचा पायाचा अंगठा पायाने दाबला. त्याचं कारण असं आहे, सातव्या अवतारामध्ये भगवान परमात्मा मोठे आहेत आणि लखनजी लहान आहेत. आठव्या अवतारामध्ये त्याच लखनजीचं स्वरूप असणारे बलराम दादा हे मोठे आहेत आणि भगवान परमात्मा लहान आहेत. म्हणून आठव्या अवतारामध्ये मुखानं अंगठा चावला आणि सातव्या अवतारामध्ये पायानं दाबला. सातव्या अवतारामध्ये का दाबला तर त्या वालीला मारण्याकरता सात कोपऱ्यामध्ये असलेली सात ताडाची झाडं जेव्हा एका रेषेत एका बाणात छेडली जातील तेव्हाच वालीचा मृत्यू आहे. म्हणून त्या ठिकाणी पायानं अंगठा दाबला. लखनजी शेषाचा अवतार, शेष चाचरला, सात कोपऱ्यातली झाडं एका रेषेत आली, एका बाणात छेडली गेली, वालीचा मृत्यू झाला. आणि पुढे तीच कथा आठव्या अवतारामध्ये बलरामजी शेषाचा अवतार आहे, शेष चाचरल्या जावा, पृथ्वी हल्ल्या जावी, आपल्या वाड्याचा नंबर लागावा, ह्या हेतून त्या ठिकाणी अंगठा मुखानं दाबला आणि मुखाने दाबल्यानंतर पृथ्वी हल्ली आणि मग देवकीच्या वाड्याचा नंबर लागला.
भगवान परमात्म्याला कळेना. त्यावेळेला भगवान परमात्मा रडायला सुरुवात करतात. रडायला लागल्यानंतर त्या ठिकाणी यशोदेनं सांगितलं, कान्हा रडू नको, थांब आले मी. पण तेवढ्यामध्ये पुतणीनं सांगितलं, थांब ग यशोदे, आहे दोन दिवस तर घेऊ दे ना मला सुद्धा, रोज तुला तर घ्यायचंय. म्हणून पुतना निघाली. देव मनातल्या मनात म्हणले, बाई तू घ्यावं म्हणून तर सगळा अट्टहास चालू आहे. पुतणेनं कन्हैयाला उचलून घेतलं आणि उचलून घेतल्यानंतर गाईच्या गोठ्यामध्ये घेऊन गेली. आता गाईचा गोठा किती मोठा असेल, घरी गेल्यानंतर तुम्ही त्याचं गणित काढा, कारण जिथं नऊ लाख गाई बसायच्या. मी सांगत नाही, आई मी तुझा एकुलता एक, गाई राखी तो नऊ लाख. जिथं नऊ लाख गाई बसायच्या तो गोठा किती मोठा असला पाहिजे. अशा गोट्यामध्ये ती पुतना त्या ठिकाणी भगवंताला घेऊन गेली. आपल्या वक्षस्थलाला त्या ठिकाणी लावलं आणि स्तनपान करायला सुरुवात केली. जोपर्यंत भगवंतानं विष शोषून घेतलं त्यावेळेला पुतणेला थोडं बरं वाटलं, पण ज्या वेळेला प्राण वेधायला सुरुवात केली, आता मात्र पुतना सांगते, मुंच मुंच, म्हणजे मला सोड, मला सोड, मला सोड. पण देव सोडायला तयार नाही. देव सांगतात, पुतणे एक तर मी कोणाला धरत नाही आणि धरलं तर सोडत नाही, सोडायला तयार नाही, सोडायला तयार नाही. शेवटी पुतणेचं ते शरीर धाड दिशेने खाली पडलं. आवाज झाला, धुरुळा उठला. कशाचा आवाज झाला म्हणून सर्वजण बाहेर आले. गाईच्या गोठ्यात पाहिलं तर पुतणेचं शरीर पडलं होतं. सर्वजण घाबरले. पण त्यावेळेला नंदबाबांनी पुतणेच्या त्या ठिकाणी वक्षस्थलावरून कन्हैयाला बाजूला घेतलं, यशोदेकडे दिलं आणि पुतणेचं प्रेत बाहेर काढून त्याला अग्निडाग दिला.